नमस्कार, हे आकाशवाणीचं केंद्र आहे आणि आपण ऐकत आहात. अशी उद्घोषणेनं पूर्वीच्या काळामध्ये सकाळ व्हायची आणि एकच धावपळ उडायची. असं म्हणतात की रेडिओ कार्यक्रमाच्या वेळेनुसार लोक आपली कामं ठरवायचे. आता या रेडिओची जागा स्मार्टफोन, स्मार्ट डिव्हायसेसने घेतली, पण त्यावेळी रेडिओनं लावलेलं गाण्यांचं वेड, बातम्यांचे अपडेट्स आणि क्रिकेटची कॉमेंट्री आजही जुन्या लोकांच्या खास आठवणीत आहे. पण अशा या रेडिओच्या शोधाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? तर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस. 13 फेब्रुवारी 1946 मध्ये युनायटेड नेशन्स रेडिओची स्थापना झाली होती. युनेस्कोच्या महासंचालकांनी रेडिओ दिवसाबाबत प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. रेडिओसारख्या प्रभावी प्रसार माध्यमांबद्दल जास्तीत जास्त जागरूकता निर्माण करणं आणि रेडिओमार्फत माहितीचा साठा जनतेला प्रदान करणं, तसेच ब्रॉडकास्टर्स नेटवर्किंग आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणं या सर्व गोष्टींसाठी रेडिओ दिवस साजरा करण्यात येतो. पण रेडिओच्या शोधामागचा एक वाद आहे. रेडिओचा इतिहास रोमांचक असला तरी रेडिओचा शोध कोणी लावला याबाबत वाद आहे. प्रथम रेडिओ उपकरण कोणी तयार केलं हे आपल्याला जरी ठाऊक नसलं, निकोला टेस्ला यांनी सेंट लुईस येथे वायरलेस रेडिओचा शोध लावला याबाबत आपल्याला माहिती आहे. हे खरं असलं तरी गुग्लिमो मार्कोनी यांनी रेडिओचे जनक म्हणून ओळखले जातात. तेच मार्कोनी आहेत ज्यांनी 1896ला इंग्लंडमध्ये रेडिओच्या इतिहासामध्ये आपलं स्थान मिळवणाऱ्या पहिल्या वायरलेस टेलिग्राफी पेटंटचा पुरस्कार पटकावला होता. त्यानंतर जवळपास एक वर्षानंतर टेस्लाने त्याच्या मूलभूत रेडिओ पेटंटसाठी अमेरिकेत अर्ज दाखल केला. मार्कोनीला पेटंट मिळाल्यानंतर जवळपास 4 वर्षांनी टेस्लाचा पेटंट अर्ज मंजूर करण्यात आला होता. अगदी पहिला रेडिओ कोणी तयार केला याची पर्वा न करता 12 डिसेंबर 1901 रोजी अटलांटिक महासागर ओलांडून सिग्नल प्रसारित करणाऱ्या मार्कोनी पहिला व्यक्ती ठरला. त्यावेळी इतिहासामध्ये रेडिओचा जनक म्हणून मार्कोनीच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला. आता गोष्ट ही पहिल्या रेडिओ केंद्राची. नागरिकांनी 1920च्या पहिल्या महायुद्धाच्या काळात वैयक्तिक वापरासाठी रेडिओ घेण्याला सुरुवात केली. युनायटेड स्टेट्स आणि युरोपमध्ये KDAK, Peterborough, Pennsylvania आणि इंग्लंडची ब्रिटिश ब्रॉडकास्टर कंपनी उदयास आली. मात्र 1920 मध्ये पहिल्यांदा वेस्टिंगहाऊस कंपनीने व्यावसायिक परवान्यासाठी अर्ज केला. त्यामधून KDAK ही सरकारी मान्यता असलेले पहिले व्यावसायिक रेडिओ स्टेशन तयार झाले. वेस्टिंगहाऊस याच कंपनीचे पहिल्यांदा रेडिओवरून रेडिओ विक्रीची जाहिरात देखील जनतेला दिली होती. रेडिओ हा मुख्य प्रवाहात येत असतानाच घरगुती सिग्नल देखील मजबूत होऊ लागले आणि अशा तऱ्हेनं पीटरबर्ग येथील KDAK हे रेडिओ पहिलं व्यावसायिक केंद्र बनलं. ब्रिटनमध्ये 1922 मध्ये ब्रिटिश ब्रॉडकास्ट कंपनीने रेडिओ प्रसारण सुरू केलं होतं. याच काळात 1926 मध्ये संपूर्ण वृत्तपत्र मालकांनी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. त्यामुळे रेडिओला चांगलाच प्रतिसाद मिळाला आणि रेडिओ हा माहितीचा प्रमुख स्रोत बनला. त्याचबरोबर याच रेडिओवरून मनोरंजनाचे कार्यक्रम देखील प्रसारित होऊ लागले. दुसऱ्या महायुद्धाचे सर्व घटनांचे अपडेट्स देखील रेडिओनं महत्त्वाची भूमिका बजावली होती. हा एक विश्वासू स्रोत होता, त्यामुळे सरकारनं देखील माहिती प्रसारित करण्यासाठी रेडिओचा वापर केला होता.
दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या पद्धतीने रेडिओचा उपयोग केला गेला त्यावरूनही जग बदललं. यापूर्वी रेडिओ ही मालिका कार्यक्रमांच्या रूपात मनोरंजनाचे स्रोत बनली होती. युद्धानंतर त्याने या काळातील संगीत वाजवणाऱ्या अधिक लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. आता भारतात हा रेडिओ कधी आला? जून 1923 मध्ये ब्रिटिश राजवटीत बॉम्बे प्रेसिडेन्सी रेडिओ क्लब आणि अन्य रेडिओ क्लबच्या कार्यक्रमांनी रेडिओ प्रसारण प्रारंभ केला. त्यानंतर 23 जुलै 1927च्या करारानुसार ब्रिटिश ब्रॉडकास्ट कंपनीला मुंबई आणि कोलकाता हे दोन्ही रेडिओचे केंद्र चालवण्याची परवानगी देण्यात आली. 1 मार्च 1930ला ही कंपनी दिवाळखोरीमध्ये गेली. त्यानंतर सरकारनं रेडिओचे प्रसारण ताब्यात घेतलं. 1 एप्रिल 1930ला 2 वर्षांच्या प्रायोगिक तत्वावर भारतीय राज्य प्रसारण सेवा सुरू करण्यात आली. त्यानंतर 8 जून 1936ला ऑल इंडिया रेडिओमध्ये म्हणजेच आकाशवाणीमध्ये रूपांतर करण्यात आलं. हे नाव म्हैसूरच्या MV Gopalaswamy यांनी दिलं होतं. जेव्हा भारतात स्वातंत्र्य मिळालं तेव्हा दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता, मद्रास, तिरुचिरापल्ली आणि लखनौ हे भारतातील हद्दीतील 6 रेडिओ केंद्र होते. त्यानंतर पहिलं FM broadcasting 23 जुलै 1977ला मद्रास इथं सुरू झालं. आणि अशा प्रकारे रेडिओ हे आपल्या सर्वसामान्यांच्या जवळ जिव्हाळ्याचा विषय बनला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.